हं? काय करायला लागली?
हा.
काय करायला?
तीच लावायला.
क्लिप लावली? कोणी दिली क्लिप तुला?
हा. हा.
हं? कोणी दिली क्लिप? हं?
हा.
कोणी दिली क्लिप?
मी नाही कोण दिली नाही.
मग कोणी दिली?
मी घेतली.
तूच घेतली आहे.
हा.
हं.
दुकानात.
दुकानातून घेतली.
बाबा, काका पावसात भिजू चालले.
हं. हो ना, छत्री न्यायला पाहिजे ना.
हा.
हं. काकाने छत्री न्यायला पाहिजे ना. हं.
बाबा, काकाने आंघोळ बॅग का घ्यायची?
अंगावर बॅग का?
हा.
हो ना, बॅग नाही घ्यायला पाहिजे ना, छत्री घ्यायला पाहिजे ना.
हा.
हां.
मग सातली कोणी नाही भिजत.
छत्रीनं कोणीच भिजत नाही का? पाऊस चालू आहे ना, काकाला समजायला पाहिजे ना.
हा.
हं का नाही?
मी भिजत आहे.
हां.
मी भिजत आहे.
तू भिजत चालले?
हा.
पावसात भिजायचं नसते बाळा, सर्दी होती ना.
मला आधीच सर्दी आहे.
आधीच सर्दी आहे ना, मग कशाला पावसात भिजत चालली तू?
मम्मी मला सटली देऊ लागली तर मग घेतच नाही आम्ही.
मम्मी छत्री तुला घेतलीच नाही.
हा.
छत्री घेऊन यायचं ना बाळा. हं?
बाप्पा, सती घरी नव्हती, तुम्ही इथं ठेवली होती.
हं? इथंच ठेवली होती का? मी नाही ठेवली बाळा, तूच ठेवली ना इथं आणली होती तेव्हा.
हा.
तूच ठेवली होती ना मी. तुम्ही मग इकडे आलते तेव्हा तूच ठेवली होती ना, आहे की नाही?
एक लागली.
हं? काय झालं?
त्याला लावची मेहनत लागली ना. लागली.
क्लिप लावते. लावली का क्लिप?
हा.
हो का? छान लावली.
हा.
हं?
हा.
हं. काय करते?
नवरात्री आज.
आज नवरात्री आहे का?
हा.
हा का?
हॅपी हॅपी नवरात्री.
तू उपास धरला का नवरात्रीचा? नवरात्रीचा उपास धरला?
हॅपी नवरात्री बाप्पा.
<laughs> हॅप्पी नवरात्री. तुला पण हॅप्पी नवरात्री.
हा.
आहे का नाही?
हॅपी.
तू उपास धरला का नवरात्रीचा?
हा.
नवरात्रीचा उपास धरला?
हा.
नवरात्रीचा उपास धरला का तू?
हा.
हो.
हा.
काय खाणार उपासला?
काहीच नाही करणार.
काहीच नाही खाणार?
आहा.
हा का? काहीच खाणार नाही उपासाला?
हा.
उपासाला काहीच खाणार नाही?
नाही.
असं आहे का?
आज नवरात्री तर काय खाऊ मग मी?
हा का?
हा.
आजपासून चालू झाली नवरात्री.
पप्पा, आज देवी आहे.
हं?
आज देवी, आज देवी बसणार आहे माझ्या कुलमध्ये.
तुझ्या कल कुलमध्ये देवी बसणार आहे का?
नाही, कुलमध्ये नाही, कुलच्या बा कुलच्या बाहेर देवी बसणार आहे.
हां, कुलच्या.
सगळे मॅडम म्हणते बाहेर येणार आहे त्यांच्या देवाजवळ.
हा का?
हा, आणि नाचणार आहे.
सगळे नाचणार आहे, डान्स करणार आहे. हा का?
हा, आणि मी बी नाचणार आहे.
आणखी काय? तू पण नाचणार आहे?
हा.
गर्भ ग हा का?
मॅडम सोबत नाचणार आहे माझ्या. हा.
गरबा खेळणार आहे का तू?
हा.
हा का?
आता नाही बसणार.
हा ना, संध्याकाळी जर गरबा असते, दांडी असते.
अरे संध्याकाळी नाही, आत्ताच बसते.
नाही, देवी आता बसते रे, पण गरबा संध्याकाळी असते ना. डान्स.
गरबा?
हां, डान्स.
नाही, गरबा नाही.
हां.
आज पूजा ना पूजा झाल्यावर बसतात देवा.
हं. पूजा झाल्यावर बसतात ना?
नाही नाही, देवी बसतात अगोदर, पण पूजा पूजा झाल्यावर दाण्या बाहेर जात नाही.
हं. हं. हं, दांड्या संध्याकाळी असतात ना पूजा झाल्यावर ना?
हा.
आहे का नाही? दांड्या वगैरे संध्याकाळी असतात पूजा झाल्यावर छान छान. दांड्या खेळणार तू? हा ना?
मला आज नाही, बिलकुल नाही.
हं.
मा- मला माझ्या राधा मॅडम आणि संगीता बच्चे मॅडम नाचणार आहे, नाचणार आहे.
हो.
मी त्यांच्यासोबत नाचणार आहे.
हा का? ते डान्स करणार आहे?
पण माझ्या मला काहीच नाही करणार ते.
हा का? ते डान्स करणार?
हा, मला नाही, बिलकुल नाही.
हा का?
हा, त्यांची दाखवलात नाही असती.
हं.
मला नाही ते.
हा, डान्स दा दांडे खेळणार आहे, डान्स करणार आहे ना?
हा, आत्ता नाही बसणार आहे, थोड्या वेळाने बसणार.
हां. हं. हो का?
मम्मीचे कपडे बिपडे झाले, मम्मी कपडे धुणार आहे ना.
बरं बरं. हो.